बघा मंडळी, चिंगी बघा, चिंगी पार्सल लिहून राहिली. चिंगीला काढून दिलं लॅपटॉप हे आपलं औषध. चिंग्या, किती झाले का पार्सल?
हा?
किती झाले?
एवढे झाले ते. काल शनिवार रविवार असल्यामुळे ना, काल शनिवारी मी कोणाचेच पार्सल घेतले नाही. हे फक्त रविवारी आजपासून चालू केलंय, म्हणजे हे आपलं उद्या सकाळी जाणार आहे पार्सल. आणि काही जण
ही ट्रॅक ID मंडळी आपली खाली चिंगी पशी.
ही ट्रॅक ID असते. हे आपला कोरा कागद असतो. ह्या कोरा कागदावरती हे पेमेंट असतं. याच्यावरती जेव्हा तुमचं येईल पेमेंटचं, त्यावेळेस आपण हे असं चेक करतो, याच्यावरती तुमचं पेमेंट आलंय काय. काही जण या नंबरवरती फ्रॉड करून राहिले ते. जेव्हा आपलं नाव बाबासाहेब चंदू रणशेर आणि भाऊ सरला बाबासाहेब रणशेर हे नावाचं जेव्हा इथं पेमेंट येतंय, त्यांचं मग चेक करून इथं पेमेंट दिसतंय म्हणून मग त्यानंतर त्यांचं असं पार्सल लिहिलेलं जातंय.
2 मिनिटं.
जेवढे असतील त्यांचं इथं ट्रॅक ID असेल, त्यांचं नाव असेल, इथं त्यांचा मोबाईल नंबर वगैरे आणि जेवढे पुढे लागतील त्याचे इथं असतंय.
2 मिनिटं, 2
पुडी असो किंवा डबे असो, इथं असतंय. म्हणून आहे ना, लोक काही जण याचा सुद्धा वापर करतील. म्हणून सगळ्यांनी सावध राहायचं का इथून ट्रॅक ID आल्याशिवाय कोणीच पेमेंट कोणाला करायचं नाही, पार्सलचा फोटो आल्याशिवाय.
चालतंय चालतंय, धन्यवाद सांगितल्याबद्दल हं.